धक्कादायक अपघात. बाळापुरात स्कॉर्पिओ गाडीची डिव्हायडरला जोरदार धडक, तिघांचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. रात्रीच्या शांततेत थरकाप उडवणारा अपघात. स्कॉर्पिओचा भीषण अपघात, तीन मृत्यू घटनास्थळी, जखमी बालकास जीवन मृत्यूची झुंज. घटनास्थळ वगाडी नाल्याजवळ खामखेड फाटा, बाळापूर. वेळ रात्री 11:30 वाजता. वाळेगाव ते बाळापूर मार्गावर खामखेडा फाटा नजीक वग्याडी नाल्याजवळ रविवारी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. वाडेगाव येथून निघणारी स्कॉर्पिओ गाडी चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे थेट डिव्हायडरवर आदळली. धडक इतकी जोरदार होती की डिव्हायडरला लावलेले लोखंडी पाईप गाडीच्या आत घुसले आणि गाडी थेट पुलाखाली कोसळली. या दुर्घटनेत बाळापूर येथील RTO agent Kanhaiya Raghunath Singh Thakur, Vishal Solankar आणि चालक सुनील शर्मा यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातात ठाकूर यांचा लहान मुलगा देखील गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गाडीमध्ये एकूण चार प्रवासी होते. या दुर्घटनेमुळे बाळापुरात शोककळा पसरली असून मृतांपैकी तिघेही बाळापुरातीलच असल्यानं शहरातील मुख्य बाजारपेठ आज बंद ठेवण्यात आली.